बऱ्याच वेळा असं होतं ना, आपण tuition स्टार्ट करतो पण tuition ग्रो होत नाही. आपण खूप आपलं 100% देण्याचा प्रयत्न करतो, पण कधीकधी आपलं जे tuition आहे ते सक्सेसफुल होत नाही. तर ते कसं ग्रो करायचं हेच आपण या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत. नमस्कार, me Mamata स्वागत करते तुमचं आपल्या चॅनलवरील अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण आपली tuition कशी ग्रो करायची याबद्दल व्हिडिओ बघणार आहोत. असे वेगवेगळे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत, तुम्ही बघितले नसतील तर नक्की बघा. तर आज बोलूया की tuition कशी ग्रो करायची. सगळ्यात पहिला मुद्दा आहे बघा, सगळ्यात महत्त्वाचं काय आहे बरं, तर लिहिता येणं आणि वाचणं. कारण मुलं जेव्हा वाचतील तेव्हाच त्यांना समजेल. जर त्यांना वाचताच येणार नाही तर त्यांना समजणार नाही. त्याचा अर्थ काय आहे हे समजण्यासाठी ते गोष्ट वाचणे गरजेची असते. पण जर वाचताच येणार नाही तर ते ती गोष्ट समजून घेऊ शकत नाही, आणि जर समजून घेऊ शकत नाही तर ते लिहू शकत नाही. आणि हाच काही मुलांचा प्रॉब्लेम असतो की ते मागे असतात. तर अशा मुलांना काय करायचं, अशा मुलांना नाही, प्रत्येक मुलाला, तुमच्याजवळ येणाऱ्या ट्युशनमध्ये येणाऱ्या प्रत्येक मुलाला फाडफाड वाचता आलं पाहिजे. याच्यासाठी सगळ्यात पहिले प्रयत्न करा. ते तुम्ही काय शिकवताय, किती शिकवताय, किती टेस्ट घेताय हे नंतर महत्त्वाचं आहे, पण नंतर. पण सगळ्यात महत्त्वाचं मुलांना वाचता यायला पाहिजे. आणि जेव्हा ते घरी जाऊन वाचतात ना, पहिले त्यांना वाचता येत नाही किंवा वाचताना ते अडखळतात, पण जेव्हा फ्लुएन्सी येते ना तुमच्याकडे आल्यानंतर, महिन्यानंतर, 1.5 महिन्यानंतर, 2 महिन्यानंतर, 2 महिन्यामध्ये सफिशियंट आहे, मुलं शिकतात. तर यावेळी पालकांचा एक वेगळा विश्वास तुमच्यावरती तयार होतो. त्यांना वाटतं हो काहीतरी आहे. जेव्हा ते मुलं वाचायला लागतील ना तेव्हाच त्यांना ती गोष्ट लिहिता येईल, समजेल की या वाक्यामध्ये काय दिलेलं आहे, काय सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर यासाठी इंग्लिशमध्ये फोनिक्स तुम्हाला शिकवायचे आहे. फोनिक्सचं training घेऊ शकता तुम्ही. बघा वेगवेगळ्या बॅचेस मिळतात, पण हे सर्व तुम्ही तुमच्या ट्युशनमध्ये सुद्धा देऊ शकता, तुमची tuition जर तुम्हाला ग्रो करायची असेल तर. म्हणजे काय, माझा सांगण्याचा एक उद्देश आहे की बघा आपण tuition घेतोय, तुमचं फोनिकचं training झालेलं असेल, फोनिकचं training झालेलं असेल तर तुम्ही फोनिकची न्यू बॅच तयार करणार, बरोबर? ती करा, त्याच्याबद्दल नाही, ती करू शकता तुम्ही. पण त्याच्यातला जो बेसिक पार्ट आहे तो तुम्हाला तुमच्या ट्युशनचा मुलांना कंपल्सरी शिकवायचा आहे फ्रीमध्ये.
याच्यामुळे काय होईल की तुम्ही फ्रीमध्ये शिकवताय पहिली गोष्ट, याचा पालकांना एक वेगळा आनंद असतो. Then त्यांच्या मुलांना जर वाचता येईल तर त्यांना आनंद होणारच. Then तुम्हाला गुड हँडरायटिंग शिकवायचं आहे. मुलं जर काय लिहित आहे हेच कळत नसेल तर पेपर चेक करणारासुद्धा म्हणजे विचार करत नाही. आपण स्वतः जर आपल्याला समजलंच नाही तर तिथे काट मारतो, पुढे परत लिहायला लावतो. तर हँडरायटिंग सुधरवण्याचा प्रयत्न करा मुलांची. तुम्ही याच्यासाठी गुड हँडरायटिंग training घेऊ शकता. तुमची वेगळी बॅच चालू असेल ती चालू द्या, पण याच्यामध्ये बेसिक जे आहे ना ते तुम्हाला तुमच्या tuitionमध्ये घ्यायचं आहे की मुलांचं अक्षर निदान वाचता येईल असं असावं. त्याच्यानंतर abacus, Vedic math, basic knowledge मुलांना द्यायचं आहे तुम्हाला. जर तुमचं abacus आणि vedic मॅथ झालेलं असेल तर माझं असं म्हणणं नाही की पूर्ण course त्यांना फ्रीमध्ये द्या, असं नाही. मग मी सुद्धा माझे जे tuitionचे मुलं आहेत तर पूर्ण नाही पण बेसिक ज्या गोष्टी आहेत ना, ज्या मुलांना आवडतात, abacus असेल, नवीन नवीन गोष्टी शिकायला मुलांना आवडतात, नवीन गोष्टी मुलं शिकताय हा पालकांनासुद्धा या गोष्टीचा आनंद होतो. म्हणून abacus असेल, vedic मॅथ असेल, ज्या बेसिक गोष्टी आहेत, एकदम बेसिक, ॲडव्हान्स म्हणत नाही मी, पण बेसिक गोष्टी तुम्ही त्यांना शिकवल्या पाहिजे. याच्यामुळे काय होतं, तुमची tuition ग्रो होते. तुम्ही फ्रीमध्ये शिकवताय पहिली गोष्ट आणि मुलांना नॉलेज देताय, ते नॉलेज बघून पालकांना आनंद होतो आणि माउथ पब्लिसिटी एक प्रकारे तुमची होते आणि तुमची tuition ग्रो करण्यासाठी हा खूप मेन पॉईंट आहे. Then तुम्ही रुबिक क्यूब, चेस, कॅरम यासारखे जे माइंड गेम असतात ते कसे खेळायचे याचे वर्कशॉप अरेंज करू शकता. वर्कशॉप म्हणजे काय, एखादा संडे किंवा सॅटरडे त्या दिवशी काय करायचं आहे की वर्कशॉप अरेंज करायचं की चेस कसा खेळायचा, कॅरम कसा खेळला जातो, रुबिक क्यूब कसं सॉल्व केलं जातं, ह्या गोष्टी तुम्हाला येणं गरजेचं आहे. किंवा तुमच्या ओळखीचं कोणी असेल ते एक्सपर्ट तुम्ही बोलवू शकता. त्या एक्सपर्टकडून एक ते 2 तासांचं वर्कशॉप तुम्ही घेऊ शकता. याच्यामध्ये तुम्ही पॅरेंट्सनासुद्धा इन्व्हॉल्व करू शकता. यामुळे तुमची tuition ग्रो होण्यास खूप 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 म्हणजे खूप फायदा होणार आहे. नक्की ट्राय करून बघा, एकदा माझ्या सांगण्यावरून ट्राय करून बघा आणि मग मला सांगा. Then तुम्ही आर्ट असेल, डान्स असेल, ड्रॉइंग असेल, सब्जेक्ट स्पेशल असेल, सब्जेक्ट स्पेशल रिव्हिजन असेल, रिव्हिजन डे ठेवू शकता. त्याच्यानंतर रीडिंग रायटिंग डे ठेवू शकता. बघा सॅटरडे जो असतो ना माझ्या tuitionमध्ये खूप फन असतं. एक तर मी त्यांना ड्रॉइंग देते किंवा मग मी टेबलची टेस्ट घेते. टेबलची टेस्ट म्हणजे मी टेबल टेस्टसुद्धा देते सिम्पल लिहिण्यासाठी, किंवा मग मी मल्टिप्लिकेशन म्हणजे सपोज 12 इंटू 5 किंवा मग 12 आणि 5 राहू म्हणजे 5च्या ठिकाणी ब्लँक आणि त्याचा ॲन्सर तिथे दिलेला असतं. अशा टेस्टसुद्धा तुम्हाला गुगलवर खूप मिळतील, त्या डाउनलोड करून त्यांना द्यायच्या. रीडिंग टेस्ट काय तर प्रत्येकाला एक पेज द्यायचं, हिंदीचा एक पॅराग्राफ आणि इंग्लिशचा एक पॅराग्राफ याची प्रिंट काढून घ्यायची आणि ते चांगले असे 10-12 करून ठेवायचे आणि लॅमिनेशन करून ठेवायचे, म्हणजे ते चांगले राहतात. प्रत्येक मुलाला ते वाचायला द्यायचं. हा झाला रीडिंग डे सेलिब्रेट. त्याच्यानंतर रायटिंग डे, तुम्ही सांगायचं मुलांनी लिहायचं किंवा एखादा टॉपिक द्यायचा, त्याच्यावरती मुलांना लिहायला लावायचं. तर याच्यामुळे शब्द भरणा वाढतो. व्होकॅब्युलरी टेस्ट घेऊ शकता तुम्ही, डिक्टेशन घेऊ शकता तुम्ही. तर सॅटर्डे हा अशासाठीच असतो. पूर्ण हप्त्यामध्ये पूर्ण वीकमध्ये तुम्ही जे काही घेतलं आहे त्याचा रिव्हिजन डे तुम्ही ठेवू शकता. मुलांना आर्ट शिकवू शकता, मुलांना डान्स शिकवू शकता. त्याच्यानंतर तुम्ही मुलांना ड्रॉइंगसुद्धा शिकवू शकता. स्केचिंग कसं केलं जातं याचं बेसिक नॉलेज, ॲडव्हान्समध्ये आपल्याला जायचं नाही आहे, पण बेसिक बेसिक गोष्टी जर तुम्हाला शिकवल्या तर काय होतं की तुमचं नाव होतं की या ट्युशनमध्ये वेगवेगळ्या गोष्टी शिकवले जातात, वेगवेगळे स्किल डेव्हलप केले जातात. मॅडम ज्या आहेत किंवा सर जे आहेत तर वेगवेगळे स्किल आमच्या मुलांमध्ये डेव्हलप करत आहेत आणि आमचे मुले याच्यातून काहीतरी शिकत आहेत. याचा पालकांनासुद्धा आनंद होतो, मुलांनासुद्धा आनंद होतो आणि तुमचा एक फायदा असतो की तुमच्या ट्युशनचं नाव होतं आणि जसं जसं नाव होतं तशी माउथ पब्लिसिटी होऊन तुमच्याकडे ट्युशनला भरपूर मुलं जमा होतील. तुम्हाला अरेंज करता आलं पाहिजे. या सर्व गोष्टी अरेंज करा आणि बघा तुमच्या tuition कशी ग्रो होत नाही. तर हा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ इथपर्यंत बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप मनापासून धन्यवाद. थोडाही हेल्पफुल वाटला असेल व्हिडिओ तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करून मला सांगा की कसा वाटला व्हिडिओ, अजून तुम्हाला कोणत्या टॉपिकवरती व्हिडिओ बघायला आवडेल. सो आजच्यापुरती एवढंच. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. Take care, bye bye.